नाग आहे रे.
आला एकदमच अंगावर आला.
ते त्यांना व्हिडिओ दाखव, म्हणजे का नागच असेल काय?
हा,
नाही नाही, नाग आहे, नाग आहे.
बघितलं व्हिडिओ.
बाबा साईडला बाबा.
चिंतामणी पार्क.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता चंबुखडी या एरियामध्ये आले, चिंतामणी पार्क. तर या ठिकाणी मंदिर आहे गणपतीचं. आणि इथं कसं काय दिसला साप? साप कसं काय दिसला?
तिकडनं आम्ही जात होतो त्यावेळेस दिसला होता.
आत येताना दिसला. तर या ठिकाणी इथं फरशीच्या खाली साप जाऊन बसला आहे. तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे. तर बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करता येतं.
जरा लांबा मामा, मामा तुम्ही.
नाही, याच्यावर आलेले याच्यावर नाही.
जरा मोठी
काठी आणा बाबा. काठी आणा ती. काठी, काठी.
हा, ती गाडी तुमच्या बसली. हा.
हा, नाही.
बरी लांब आहे.
आणा बघूया.
बाळगी की तू त्यांच्याकडे.
हा, हा. तिथं थांबा तुम्ही.
फुसकऱ्या मारा. इथं ओढा की.
बिग साईज आहे.
गजू.
बरोबर आहे, पुरुष आहे वाटतंय.
नाग आहे.
नागच आहे.
नाग आहे?
नाग आहे. फुसकऱ्या मारायला. फम फम करायला लागले. आहे का?
काय आवाज येतो, हा? अरे, फुसकरते बाळगी.
पळशी कशाला काढायची?
लोक बोंबलताल आपल्याला मार.
नीट. नाग आहे रे.
काय करत नाही आता.
जरा बाजूला हो, माझ्या जवळ कोणी येऊ नका. तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे हा. तर भरपूर चिडलाय साप, त्यातून किती आम्ही प्रयत्न केले तर बाहेरच येत नव्हता. तर शेवटी बाहेर आला, एकदमच अंगावर आला. तर शेपूट
आता शांत झाला. आता
किंग कोबरा वाटायला मला जास्त. तर या ठिकाणी हा नागजातीचा विषारी साप आहे. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणलं जातं. वेनमस स्नेक आहे हा. तर भारतातील चार जे मुख्य विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा नागजातीचा विषारी साप आहे. तर ह्याचं प्रमुख खाद्य उंदीर, बेडूक, पक्षी, पक्ष्यांची अंडी इत्यादी आहे. तर त्याला आता आपण इथून रेस्क्यू करणार आहोत. आहे तो भरपूर आणि चावायला देखील येतो डायरेक्ट. तर आपण आता त्याला सेफली पॅक करणार आहोत आणि याला पुन्हा याच्या आदिवासांनी मुक्त करणार आहोत.
ते असा जोर मारायला. आता जाते पुन्हा त्यांना.
नाही.
जाते आता. जाते आता ते शांत झालं.
आई शपथ.
आता जाते, गेला आता.
आता घे. निवांत बसा.
तर भरपूर दमवलं या नागानं.
कसलं तोंड घाललं ते.
तर आता याला सेफली आपण पॅक केले. तर चला जर याला पुन्हा याच्या आदिवासामध्ये मुक्त करूया. बाबा. तर आत्ता आपण मंदिरामध्ये रेस्क्यू केलेला नाग सापाला पण या ठिकाणी रिलीज करतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. गेला गेला.